नमस्कार, मी Umesh Padilkar, आपल्या सर्वांचं आवड कोकणच्या कलागुणांची या यूट्यूब चॅनलच्या वतीने हार्दिक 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 स्वागत. मित्रांनो, शिमगोत्सव नुकताच पार पडला आणि आता सुरू आहे तो चैत्र महिना. आणि ह्या चैत्र महिन्यामध्ये कोकणामध्ये बहुतांश पद्धतीने शेतीची कामे म्हणजेच पेरणीपूर्व तयारी म्हणजेच शेतीची मशागत भाजावल या पद्धतीने केली जाते. आणि आजचा हा आपला व्हिडिओ आपण पाहणार आहोत, आम्ही आमच्या मलेची भाजावल करतोय. आपण पाहत असलेली ही जमीन ही जमीन नसून ही आपल्या शेताची मळी आहे आणि आपण ह्या मळीमध्ये शेणी, पातेरा, झाडाचं तोडलेलं कौल आणि गवत हे आपण सर्व एकावर एक थर असे लावून आपण नंतर ही जमीन जाळणार आहेत. म्हणजे जाळल्यानंतर ही जमीन आपल्याला पेरणीसाठी योग्य बनते आणि यातून आपल्याला आपण जे पेरलेलं धान्य एक चांगल्या पद्धतीने आपल्याला रोप तयार मिळते. आत्ता आपल्याला पाहायला मिळते आहे की शेणीचा थर पूर्ण मलीला लावून झालेला आहे आणि आपण तोडलेलं कौल आपण समप्रमाणात सगळीकडे आपण लावतोय. आपण या ठिकाणी पाहू शकतो कामाचा पहिला टप्पा म्हणजे शेणीचा थर सगळीकडे बऱ्यापैकी लावून झालेला आहे. त्या त्यानंतर आपण झाडाचं तोडलेलं कौल म्हणजेच झाडाचा डाळा तोही आपण सगळीकडे समप्रमाणात लावण्याचा प्रयत्न करतोय, जेणेकरून जमीन ही सर्व व्यवस्थित जळली पाहिजे, ही व्यवस्थित भाजवल झाली पाहिजे. ज्या पद्धतीने भाजावल आपण व्यवस्थित करू त्या पद्धतीने उद्या रोप तेवढंच कणखर आणि व्यवस्थित येतं. उन्हाचा कडाका तर जोरात आहे. आपण आज कामाला मी, मनीषा, संतोष आणि आमचे कापरे अशी चौघजणं आहोत. आणि कौल पण जवळजवळ सगळ्या मुलींना लावून झालेला आहे असं आपण इथं बघतोय. आणि आता ही पुढची स्टेप तिसरी म्हणजे आपण जे काय कौल लावलो त्याच्यावरती एक थोड्या प्रमाणात गवत लावणे, जेणेकरून आग व्यवस्थित पेटेल. कारण कौलामध्ये नाकडं वगैरे अशी जाडी वगैरे असतात. मग त्याच्यानंतर आपण गवताचा पातळ पातळ थर दिला की आग पेटायला थोडंसं सुरळीत जातं. आणि त्याच्यानंतर अजून एक थर आहे, तो आपण पुढे पाहूच.
या ठिकाणी आपण पाहू शकतो कापऱ्यात ते गवत लावताना दिसते आपल्याला आणि हे ते मनीषा पण गवत लावते. शेतीचं कामं म्हणजे खरंच खरंच की तेवढं काय सोपं नाही, कारण वरून ऊन, तापमान जोरात आणि अगदी भर उन्हात का हे करावे लागणारे काम आहेत. आणि अशा पद्धतीने हे आपला कोकणचा शेतकरी कायमच वर्षाचे बाराही महिने शेतामध्ये राबत असतो. भाजवलीच्या कामाला आपण एकदा का सुरुवात केली की सर्व वस्तू जागेवर जर उपलब्ध असतील तर काम आपल्याला पटापट करता येतात. त्या पद्धतीने आपण ह्या ठिकाणी बघतोय आपण की भारे पण अगोदर आणून ठेवले होते, गवत पण आणून ठेवलं होतं, शेणी पण अगोदर आणून ठेवलेल्या होत्या, पातेरा आपण ढीग जमा केलेला पाहिला. त्याच्यामुळं आपल्याला एक एक थर आपल्याला व्यवस्थित हा संपला की तो, तो संपला की तो असा आपल्याला लावायला मिळतोय, ते आपण पाहतोय. आणि आता इथे आपण बघतोय की पातेरा लावायला सुरुवात केलेली आहे. पहिला आपण शेणीचा थर लावला, त्याच्यानंतर आपण कौलाचे टाळे लावले, नंतर आपण गवताचा थर मारला आणि आता आपण बघतोय ते पातेरा आपण पेरतोय. आपल्याकडे काम करायला अजून एक सदस्य वाढलेला आहे, म्हणजे आमचे पिल्लू पिल्लू शाळेत गेल्यानंतर साक्षी वहिनीसुद्धा कामाला आले आहे आणि तीसुद्धा पातेरात लावते. आणि आता जवळजवळ आपला पातेरा लावणं हे शेवटचा टप्पा चालू आहे. आता काही थोड्या वेळातच आपल्याला पातेरा सगळीकडे समप्रमाणात लावलेला आपल्याला दिसतोय आणि ह्यानंतर मग आपल्याला बघायला मिळेल फुल्ली स्टेप. आणि ह्या ठिकाणी आपण आता पाहू शकतो फायनली शेवटचा हात म्हणजे मातीचा एक बारीक थर आपण मध्ये लावतो, जेणेकरून आपण लावताना आग जास्त वरती उचलू नये म्हणून आपल्याला त्याला आपण संपूर्ण जे काही आपण जेवढ्या मळ्या करतोय त्या संपूर्ण मळ्यांना आपण मातीचा बारीक बारीक थर देतो, जेणेकरून ती आग अतिशय शांत पद्धतीने जळते.
होय. नाही ना. हं, या ना. स्वाती.
माती लावली लाव जाऊ का? अहो, माती लावली लावलं खाली.
आणि फायनली प्राथमिक स्वरूपाची सर्व कामं झाल्यानंतर आपण मलीला आग लावलेली आहे आणि आपण या ठिकाणी पाहू शकतो आपण आपल्या मळीची भाजावल करतोय.
नाही तर असं हे द्यासा, असं दिलं तरी चालेल. एक, दोन, तीन, चार, पाच.
या ठिकाणी आपण पाहू शकतो मळीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये आता आग जळत आहे आणि अशा पद्धतीने आपण हा शेतीविषयक पूर्ण व्हिडिओ पाहिला आणि शेवटी सुरुवात सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत आपण हा व्हिडिओ पाहिला. अगदी शेणी लावण्यापासून तर माती लावण्यापर्यंत आणि त्यानंतर लावलेली आग आणि आता ही आग पण पूर्णपणे विझली. अशा पद्धतीने तुम्हाला भाजावल्याची संपूर्ण प्रक्रिया एक थोडक्यात जेवढी मला दाखवता आली तेवढी दाखवण्याचा प्रयत्न केला. जमिनीची मशागत म्हणजेच भाजावल हा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. व्हिडिओ जर का आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, कारण आपण केलेल्या लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब ह्याच्यावरच आम्हालासुद्धा व्हिडिओ बनवण्यासाठी अधिकाधिक उत्तेजना मिळते.
भेटू पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.